Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो बघू शकता तुम्ही मी किती छान असा ड्रेस वेअर केलेला आहे. सो इथे जे मी मिनी ब्लॉग केलेले आहेत, सो ते तुम्ही नक्की बघा कोणते कोणते ड्रेस घेतलेले आहेत. हा घेतलेला आहे, एकदम छान वाटतो हा ड्रेस. आणि मी तयार का झालेलं आहे त्याचं कारण म्हणजे ना, आज आमच्या छोट्या आरूची ना ट्रिप आहे. म्हणजे त्यांनी म्हणजे ज्या मॅडम वगैरे आहेत, पॅरेंट्स आहेत, त्या लोकांची ट्रिप होती. सो मी तयार झालेली आहे, बघते. आणि बघा आमची छोटीशी आरूला सेम सेम ड्रेस घातला आम्ही दोघांनी. चष्मा लावून दाखव. ओके, शाबाश. हां, सो असे आम्ही तयार झालेले आहे. सो चला काय, सगळे तिथे येऊन थांबलेत आणि मला खरंच यायला उशीर झाला होता, कारण की ठरलं होतं काय की डबा वगैरे काय घ्यायचा नाही, पण मी म्हणलं की कुठं काही प्लॅनिंग वगैरे चेंज होईल आणि तिथं खायला वगैरे नाही भेटलं तर मग मी घरूनच बटाटा चपाती घेतलेली आहे आणि आरूची खिचडी आणि माझी पर्स. सो असा आहे माझा लुक.
आम्ही पोहोचलो तेव्हा ना गार्डन बंद होतं, कारण की आम्हाला थोडा लेट झाला होता जायला. गार्डनचा टायमिंग होता दहा ते बारा आणि दोन ते साडेसहा असा होता, त्यामुळे आम्हाला मागं जाऊन बसायला लागलं. मागं गेलो तर गार्डनसारखंच होतं, फक्त तिथे खेळणी वगैरे काय नव्हती. मुलांचं सगळं खेळणं वगैरे चालू झालं. खूप छान असा व्ह्यू होता तिथे.
किती छान व्ह्यू आहे. लांब जाऊ नकोस.
ए बॉल खेळाय
आ लांब जाऊ नको सारू, जवळ या. हा ओके.
हा या इकडं चालत या, हाताला धरून या, हाताला धरून.
हा या या. ठीक आहे ठीक आहे. त्याला धरायचं, तिला का काय समजा नाही.
आरूसाठी मी खिचडी आणली होती, तरीसुद्धा तिला बाहेरचंच खायला पाहिजे होतं. सगळ्या मुलांना असं कुरकुरे वगैरे दिले. गार्डन बंद होतं आणि जेवायचा टाईम पण झालेला, त्यामुळेच मग जेवायला बसलो सगळे. घरून येतानाच मी बटाट्याची भाजी, चपाती आणि आरूसाठी खिचडी करून आणली होती. सगळे जेवायला बसलो, एकमेकाची भाजी शेअर केली. किती छान ना असा वेगळा काहीतरी अनुभव करायला मिळालं आणि हे खूप दिवसानंतर होतं.
मंदिरामध्ये पाया पडायला आलो होतो, तर तुम्हाला दाखवते मी. पूर्ण ना पाण्यामध्ये पिंड. आता ओपन झाले ना तेव्हा गार्डन, आम्ही आलो ना तेव्हा गार्डन बंद होतं, पण आता ओपन झाले. जेवण वगैरे झालं आणि आता गार्डनमध्ये आलोय. खूप छान आहे. पॅक पकडून बस आपण.
मोरा बसवतो तुला. काय किती इथं पकड.
हा पकड.
मोरा बसवतो, या मोरा.
हा पकडलीस का? ओके. फिरवायचं का?
हळूहळू फिरव.
हा फिरवा फिरवा, हळूहळू फिरवा.
हा हळूच फिरा तसं.
अ हिला पण पकडा, मी व्हिडिओ काढते.
पकडा बा.
अरे वा,
लकडी की काठी काठी में घोडा, घोडे की दुम.
आरू पहिल्यांदा बसते अशात.
श्री पण आमचं पहिल्यांदा बसला.
हम्म.
पकड जोरात पकड, पकड की जरा.
हळूहळू.
माझं पाय चक्कर लागलं ते आलो.
<laughs>
नाही काय नाही, सरळ यायचं. नाही, पाय त्याला लय फाकल्यामध्ये अडकला नाही.
आरू नीट ये बर का.
आ- आरू पाय जवळ घ्या बाळा.
हा व्हेरी गुड, शाबाश. <laughs>
छान.
ही चांगली आहे ती.
तोच खरं माणूस की धर्म आहे. आपल्या आनंदाबरोबर सगळ्यांना आनंद देणं. माझं लेकरू एकटं ग बसले.
जायचंय अजून. हम्म? हात खराब करू नकोस, चला. सो गाईज आत्ताच घरी वगैरे आलो. घर तर एकदम ह्यांनी क्लीन ठेवलेलं आहे, अजिबात कुठंच पसारा नाही, कारण आरू सोबत होती माझ्या, त्यामुळे घरात काहीच पसारा झालेला नाही. वाव, अवतार बघ कसा केलाय. हम्म. हे घ्या,
ते काढून दिलं कागद.
हे घ्या तुमचं, द्या इकडे मी काढते.
हे माझं दूध आणि चहा.
माझ्या आलेला एवढा कंटाळा आलाय ना, असं वाटलं होतं कधी घरी जाईन मी, माहितीये का. स्टार्टिंगला बरं वाटलं, नंतर मग शेवटी जी कंटाळलो ना आम्ही, आरू पण त्रास द्यायला लागली, सगळी त्रास द्यायला लागली.
पोरं का मस्ती करत होती, पोरांना लागली होती भूक. तुम्ही काय सगळ्यांनी डबा नेऊन नव्हतं नेलं पोरांसाठी. तू एकटीने फक्त तू नेला होता, सगळ्यांनी नव्हता आणला ना.
नेलं होतं. अहो सगळी मोठी मोठी चपाती बिपाती भाजी खाणारी, तर त्यांना बाहेरच खायला पाहिजे कुरकुरे वगैरे, त्यामुळे त्यांनी काही जेवली नाही, ती नुसती खेळत होती.
हां हां,
गा होते ना.
कुरकुरे होते ना तिथं.
आणि गार्डन म्हणलं की सगळीच्या सगळी पोरं नुसती पळत होती. आरू म्हणलं नाही पळायची माझ्यापाशी बसेल, पण आरू आरू त्यांच्या पुढं आणि त्यांच्या मागं मग आपली आपली पोरं इतकी ही करत होती.
हम्म.
जिकडे ती जात होती तिकडे ही जायची. स्ट्रॉंग झाली आता, कशी हसती, स्ट्रॉंग झाली. नंतर ना लय कंटाळा, हॉटेलला नाही जायला भेटलं.
पण जेवण नाही भेटलं ना तुम्हाला? चांगलं जेवण नाही भेटलं बाहेरचं. घरचं चांगलं जेवण आहे उलटं हॉटेलपेक्षा.
हम्म पण बाहेर गेलं की जरा बाहेरचं खाऊ वाटतं. हम्म
हां, त्यात किती तू हावरी. तुला तर बाहेरचंच आवडतं सगळं.
हम्म नाही म्हणत होते, पण नंतर नंतर असं झालं ना.
मला फोन लावायचा ना, मी हा प्राईज घेऊन आलो असतो तिकडे.
अं. <laughs> खालतून घ्यायची.
हिचं बघ काय चाललंय. पडाल पिलो.
गप ना. ओके झाले ते.
झाले ओके.
स्वतःला येते का कवर लावता?
सो गाईज आज ना जेवणाला सुट्टी होती, कारण की बाहेर आले होते, खूप कंटाळा आला होता.
बस खाऊन घे.
मग ह्यांना बोललो काहीतरी बाहेर ना आणा, म्हणजे बाहेरनं जेवण वगैरे आणले. आणि आरूची एवढी घाई झाली ना की नुसतं बस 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 लावलंय तिने. <laughs> आरूने बघा वाढलंय कसं.
हे मला वाढले तिने आणि तिला घेतले.
आणि किती उशीर पप्पाला बोलती बस बस बस. हम्म खावा, सुरू करा
आता खाऊन घे लवकर, चमच्याने खायचं असं.
सुरू करा, खा लवकर.
चमच्यावर पाहिजे, हाताने.
हम्म खा तुम्ही पण.
तुम्ही जेवणार आहे काय? उपवास उपवास आहे का तुझा?
खायचे ना ते गरम गरम खाऊन घ्यायचे मला.
मिसरी भात आहे बाबा.
कसं लागतंय आरू? आरू कसं लागतंय? सूप आहे, गरमागरम सूप. काय झालं तुला?
नंतर एकदम
सो गाईज आज चायनीजचा मूड होता, मग चायनीज आणला. सो गाईज मस्त असं जेवण वगैरे केलं आणि आजचा दिवस ना खूप म्हणजे खूप खास होता, कारण की आरूसोबत ट्रिपला गेले होते आणि खूप असा एन्जॉय तिच्यामुळं करता आला आम्हाला. कितीतरी दिवस कुठंच गेलेलो होतो, एकदम वेगळा अनुभव भेटला की गेलो फिरलो वगैरे घरी आलो. आणि ह्यांना ना मी म्हणजे ठेवलं होतं घरीच, घरी ठेवलं होतं तर सारखे फोन करत होते. तिथं कोणाला सुद्धा एवढे फोन आले नसतील, पण मला एवढे फोन आलेत. काळजी कोणालाच एवढे फोन आले नाही, पण ह्यांनी मला फोन केला, गाडी आली का, बसली का, गेली का, जेवली का, जेवा.
काळजी आहे म्हणून फोन केला.
त्यांनाच लय काळजी, माझ्यासोबत होतं त्यांना नाही अजिबात काळजी घरच्यांना.
हा.
जेव्हा घरी आलो तेव्हा ह्यांना बरं वाटलं, मग बडबड बडबड करायला लागलेत. सो खूप छान असा एन्जॉय केला. सो गाईज आजसाठी एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.